मान्सूनपूर्व पावसानं उसंत घेतल्यानंतर गेल्या दोन दिवसांपासून अचानक गोव्यातील उष्णतेचा पारा चढलाय. मात्र आनंदाची बातमी म्हणजे केरळच्या वेशीवर मान्सून धडकला असून पाच जूनपर्यंत तो गोव्यात पोहोचण्याची शक्यता आहे. काय आहे हवामानाचा अंदाज, चला जाणून घेऊया. मान्सूनपूर्व पाऊस थांबल्यानंतर गोव्यात गेल्या दोन दिवसांपासून उष्णतेचा पारा चांगलाच चढलाय. उत्तर भारतात तर सूर्य आग ओकतोय. दिल्लीत बुधवारी तापमान बावन्न पूर्णांक तीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलंय. म्हणजे दिल्लीकरांसाठी हा दिवस उन्हाळ्यातील सर्वात उष्ण दिवस ठरलाय. या उष्णतेनं दिल्लीत एकाचा बळीही घेतलाय. मे दोन हजार वीसमध्ये दिल्लीत सर्वोच्च तापमान सेहेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलं होतं. म्हणजे यंदा उष्णतेचा पारा किती चढलाय याचा तुम्हाला अंदाज आला असेल. तापमानाचा पारा चढत असताना दिल्लीत जलसंकटही निर्माण झालंय. दिल्लीत अनेक भागात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. याशिवाय दिल्लीकरांना उष्णतेचा चटका सहन होत नसल्यामुळं वातानुकूलित यंत्रणा चालवावी लागत आहे. यामुळं विजेची मागणी आठ हजार मेगावॅटपेक्षा जास्त झाली आहे. गोव्यातही उष्णतेचे चटके बसत आहेत. गेल्या काही दिवसांपासून गोव्यातील वातावरण ढगाळ असलं तरी पावसाची नोंद झालेली नाहीये. यामुळं राज्यातील कमाल तापमानात वाढ झाली आहे. बुधवारी पणजीत तापमान चौतीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस तर मुरगाव येथे चौतीस अंश सेल्सिअस इतकं नोंद झालं होतं. तर पुढील दोन दिवस राज्यातील कमाल तापमान पस्तीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. असं असलं तरी जरा गरमी सोसा, कारण पाच जूनपर्यंत गोव्यात मान्सूनचं आगमन होण्याची शक्यता आहे. केरळमध्ये एरवी साधारण एक जूनच्या आसपास मान्सून दाखल होतो. यंदा तो दोन दिवस आधीच म्हणजे तीस मे रोजी दाखल झाला आहे. केरळनंतर साधारणपणे सात दिवसात गोव्यात पावसाचं आगमन होतं. म्हणजे यावेळेस जर हवामान पोषक राहिलं तर पाच जूनच्या आसपास गोव्यात मान्सूनचं आगमन होईल. दहा जूनच्या आसपास मुंबईत आणि पंधरा जूनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात तो व्यापेल असा अंदाज आहे. ही बातमी लाईक करा आणि शेअर करा. तसेच गोव्यातील ताज्या updates जाणून घेण्यासाठी गोवन वार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.